हस्ते होत आहे. पश्चिम बंगालमध्ये कोलकाता इथं कार्यकर्ता मेळाव्याला पंतप्रधान संबोधित करणार आहे. तसंच नव्यानं बांधलेल्या मेट्रो रेल्वेला हिरवा झेंडा दाखवतील आणि कोलकाता इथं पाच हजार दोनशे कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं आयोजित श्री विजयादशमी उत्सव दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी नागपूरमधल्या रेशीमबाग इथं आयोजित केला जाईल. याप्रसंगी भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील आणि सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत मार्गदर्शनपर भाषण करतील. पालघर जिल्ह्यातल्या बोईसर तारापूर औद्योगिक क्षेत्रातल्या मेडली फार्मास्युटिकल्स कंपनीत वायुगळती होऊन चार कामगारांचा मृत्यू झाला. काल दुपारच्या सुमारास या कंपनीत एल्बेंडाझोल या औषधाचं उत्पादन घेत असताना नायट्रोजन रिॲक्शन टँकमध्ये गॅस गळती झाल्यानं हा अपघात घडला. या गॅस गळतीमुळे सहा कामगारांना बाधा झाली. भारताची पहिली मानवयुक्त अंतराळ मोहीम असलेल्या गगनयानची पहिली चाचणी यंदाच्या डिसेंबरमध्ये होईल, अशी माहिती इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायण यांनी दिली. ते काल नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत बोलत होते. गगनयान मोहिमेची प्रगती समाधानकारक आहे. तसंच यामध्ये आतापर्यंत सुमारे सात हजार सातशे चाचण्या घेण्यात आल्या असून पुढच्या वर्षी मार्च महिन्यापर्यंत उर्वरित दोन हजार तीनशे चाचण्या घेतल्या जातील, असं ते म्हणाले. I C A R National Bureau of Soil Survey and Land Use Planning नागपूरच्या उद्या तेवीस ऑगस्ट रोजी त्यांचा एकोणपन्नासावा स्थापना दिन ते साजरा करणार आहे. ब्युरोचे संचालक डॉक्टर एन जी पाटील यांनी सांगितलं की नागपूर इथल्या डब्ल्यूसीएलचे अध्यक्ष सहव्यवस्थापकीय संचालक जयप्रकाश द्विवेदी याप्रसंगी प्रमुख पाहुणे असतील. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद डॉक्टर ए के नायक, उपमहासंचालक एनआरएम आयसीएआर नवी दिल्ली आणि डॉक्टर ए वेलमुरुगन, अतिरिक्त महासंचालक S N W M I C A R नवी दिल्ली हे भूषवतील. तर डॉक्टर व्ही एन वाघमारे, संचालक I C A R C I C R Nagpur आणि डॉक्टर डी के घोष, संचालक I C A R C C R I Nagpur हे विशेष पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. अठराव्या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धेचा काल मुंबईत समारोप झाला. या स्पर्धेत सहभागी झालेल्या पाचही भारतीय स्पर्धकांनी पदकांची कमाई केली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.